हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कलिंगडापासून काय काय बनवू शकतं. कलिंगड सरबत प्रीमिक्स, कलिंगड कँडी आणि कलिंगड ज्यूस आपण बनवणार आहोत. या तीन वस्तू आपण आज बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक छान स्वच्छ धुतलेलं कलिंगड घेतलेलं आहे मोठं. तुम्ही कलिंगड जेव्हा वापराल तेव्हा शक्यतो लाल कलिंगडच घ्या, म्हणजे प्रीमिक्सला कलर तुमच्या छान येतो, तुम्हाला दुसरा कलर वापरायची गरज नाही पडणार. सो असं आपण हे एक मोठं कलिंगड त्याला मधून कट केलेलं आहे. कलिंगडला बिया खूप असतात, तर त्या कशा फटाफट निघतील हे पण आपण आज दाखवणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही कलिंगडच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आणि काट्याच्या चमच्याने तुम्ही अशा सहज या बिया काढू शकता. ह्या बघा किती इझिली निघतायत आणि फटाफट पण निघतात. सो या अशा सगळ्या बिया आपण काढून घेणार आहोत. हे प्रीमिक्स तुम्हाला कलिंगड फक्त उन्हाळ्यामध्ये सीझन असतो कलिंगडचा, तर तुम्ही हे प्रीमिक्स करून ठेवलं तर तुम्ही वर्षभर ह्याचा सरबत करून पिऊ शकता. अशा पद्धतीने हे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटत असेल त्या सालीला एवढं कलिंगड राहिलेलं आहे तर ते पण आपण यूज करणार आहोत, याचं काही वाया नाही जाणार आहे. सो अशा पद्धतीने असं कट करून घेतलेलं आहे आणि सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरला 2 वेळा फिरवून घेणार आहोत. आणि हे प्रीमिक्स तुमचं वर्षभर बाहेर पण राहू शकतं. अशा पद्धतीने आपण हे चाळून घेणार आहोत चाळणीच्या साहाय्याने, जेणेकरून तुमचं काही छोटे कण वगैरे असतील तर ते निघून जातील. अशा आम्ही पुरणाच्या गाळणीने गाळतोय. हे बघा किती छान ज्यूस निघालेला आहे याचा. यामध्ये आपण पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही आहे. सो अशा पद्धतीने आपण याला मापून घेणार आहोत. हे बघा, यामध्ये आपण 1 कप ज्यूस होता तर 2 कप आपण साखर टाकणार आहोत. 2 कप आपण याच्यामध्ये साखर टाकलेली आहे.
अर्ध्या रंगाच्या
आणि आणि याच्यात आपण अर्धा लिंबू पिळलेला आहे.
आणि साखर वितळली.
बस असं एकदा दोनदा आपण हलवणार आहोत आणि ते एका मोठ्या ताटामध्ये आपण आता पसरून ठेवणार आहोत. आणि हे प्रीमिक्स जे आहे ते आपण घरामध्ये सुकवणार आहोत एखाद्या रूममध्ये. हे बघा, एक मोठं ताट घेतलेलं आहे. ताटाला आपण काहीच लावलेलं नाही आहे तेल वगैरे. तेल लावलं तर आपल्या प्रीमिक्सला स्मेल येऊ शकतो तेलाचा. असं मोठं घ्यायचं आहे ताट, जेणेकरून आपला थर आहे तो एकदम पातळ लागेल. असं आपण सगळं त्याच्यामध्ये ज्यूस टाकलेला आहे. हे बघा किती पातळ थर आपण लावलेला आहे. असं सगळं पसरून आपण आता ह्याला ठेवणार आहोत. हे बघा, दुसऱ्या दिवशी आपलं प्रीमिक्स हे असं झालेलं आहे. आता हे आपण सगळं असं काढून घेणार आहोत. हे पूर्ण आपण घरामध्ये सुकवलं होतं. याच्यामध्ये धूळ वगैरे उडू नये म्हणून आपण ताटावरती एक असा कपडा बांधून ठेवला होता. सो छानपैकी हे रोज याला हलवायचं आहे. सेकंड डेला हे असं झालेलं आहे बघा. रोज याला असं चमच्याने आपण काढून घेणार आहोत.
आपला प्रीमिक्स तयार झाला कलिंगडच्या सरबत.
किती छान सुकलेलं आहे. आणि हे प्रीमिक्स आपण उन्हामध्ये सुकवणार नाही आहोत, कारण की उन्हामध्ये जर तुम्ही सुकवलं तर याची साखर मेल्ट होऊ शकते आणि तुमचं प्रीमिक्स लवकर खूप दिवस जातील तुमचं व्हायला. हे बघा, हाताला अजिबात चिकटत पण नाही आहे. आणि हे थर्ड डेला आपलं प्रीमिक्स रेडी झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल, हे बघा पूर्ण सुकं झालेलं आहे. जर तुम्हाला याच्यात कलर अजून ॲड करायचा असेल तर तुम्ही फूड कलर ॲड करू शकता, पण आपण इथे काहीच कलर ॲड केलेला नाही आहे. सो असं आपण मिक्सरला हे पावडर करून घेणार आहोत. यामध्ये आपण चवीपुरतं थोडं मीठ टाकलेलं आहे आणि ही प्रीमिक्स पावडर आपण वर्षभर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकतो. हे बघा, आणि आता तुम्ही अर्ध्या मिनटामध्ये कोणी पाहुणे आले तरी तुम्ही सरबत करू शकता. तर एक मस्त ग्लास घेतलेला आहे आपण, त्यामध्ये आपण 2 चमचे प्रीमिक्स पावडर टाकलेली आहे आणि थंड पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही 3 चमचे पण टाकू शकता प्रीमिक्स पावडर. आता हे छान असं हलवणार आहोत आपण.
आणि याच्यात आईस क्यूब टाकायचे आहेत. झाला आपला सरबत रेडी आहे. कसा वाटला आपला सरबत? हे बघा, एवढा कलर आलेला आहे. जर तुमचं कलिंगड अजून लाल असेल तर तुमचा सरबतला कलर अजून छान येईल. मस्त थंडगार सरबत रेडी आहे. आता आपण कलिंगडाचा ज्यूस बघणार आहोत. हे असं आपण कलिंगड कापून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जशी आपल्याला गोड पाहिजे तसं आपण याच्यात साखर ॲड करून हा ज्यूस रेडी केलेला आहे. हे बघा किती घट्ट आणि छान झालेला आहे. हा पण तुम्ही असा पिऊ शकता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये, खूप छान. आणि ह्या ज्यूसचा आपण कँडी पण बनवणार आहोत. हे बघा, आता हा ज्यूस रेडी आहे. आता कँडी आपण जी कुल्फी बनवलेली त्याच आपण ग्लासेसमध्ये हा ज्यूस ओतून ठेवणार आहोत. 8 ते 9 तास आपण फ्रीझरला ठेवलेला आहे हे ज्यूस. हे बघा, आणि त्याला फॉईल पेपरने असं वरतून पूर्ण पॅक करायचं आहे. आता आपण बघूया कँडी कशी झालेली आहे याची. हे बघा, वा किती छान झाली आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीला आम्ही गावाला जायचो, तिकडे असं गारीगार वगैरे यायचा. तुमच्याकडे या कँडीला काय बोलतात आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. ह्यामध्ये ते लोक कलर वगैरे टाकायचे. हा तर नॅचरल कँडी आहे आपली आणि लहान मुलांना तर खूप छान आवडते. वॉटरमेलन कँडी तुम्ही बोलू शकता याला. किती अप्रतिम झालेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणी लाईक नसेल केलं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बाय.